वैष्णवी हगवणे प्रकरण न्याय मिळाला नाही तर जरांगे पाटलांचा थेट सरकारला इशारा, केली मोठी मागणी. पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली होती. वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेनं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. सासरच्या छळाला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केल्याचा आरोप होतोय आणि या प्रकरणात पोलिसांनी वैष्णवीचा पती, तिचा दीर, सासू, सासरा आणि नणंद यांना अटक केली आहे. या प्रकरणात राज्यभरात खळबळ उडालेली आहे. दरम्यान या घटनेनंतर जरांगे पाटील यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी मोठी मागणी केली आहे. वैष्णवीने आत्महत्या केली नसून ही हत्या असल्याचं दिसून येते. वैष्णवीच्या प्रकरणाचा तपास सी I डीकडे द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यापुढे बोलताना ते म्हणाले की सामूहिक कट रचून ही हत्या असल्याचं यातून दिसून येत आहे. फोटोमध्ये मारल्याच्या खुणा स्पष्ट दिसत आहेत. या प्रकरणात मोक्का लावण्याची मागणी होते आहे, मात्र त्याची प्रक्रिया सुरू आहे का हे कुटुंबाला कोणीच सांगत नाही असे यावेळी जरांगे यांनी म्हटलेलं आहे. सत्तेमधील आरोपी आहेत म्हणून हे प्रकरण दाबलं असं वैष्णवीच्या कुटुंबाला वाटलं नाही पाहिजे. फाशी देऊन न्याय झाला पाहिजे. गृह विभाग कमी पडत आहे का हे या प्रकरणावरून लक्षात येईल. जर न्याय मिळाला नाही तर पुन्हा उठाव होईल. महिला आयोग यासाठीच आहे. जर महिलांवर अन्याय होणार असेल तर कारवाई झालीच पाहिजे.
हे मॅटरमध्ये स्पष्ट दिसून येत आहे की पाच आरोपी आहेत आणि आणखीन दोन का काय फरार आहेत, आणखी हा एक का दोन आणखीन फरार आहेत. म्हणजे हे तर एकतर सामूहिक कट आहे, ही शंभर टक्के हा सामूहिक कट रचून ही हत्या आहे, ही आत्महत्या नाही आहे असं कुटुंबाचं पण म्हणणं आहे आणि प्रथमदर्शनी तसं दिसतंय पण की ती हत्या नसून आत्महत्या नसून ती हत्या आहे, कारण त्यांच्या अंगावरती प्रचंड वळ आहे असे फोटोमध्ये सुद्धा आता दिसलंय आणि बघितलंय पण. त्याच पद्धतीनं ते जसं की त्यांनी सामूहिक कट कट रचला, ते षडयंत्र रचलं मारण्याचं, त्यात एकशे वीस ब लागला नाही वाटतं बहुतेक, तो सुद्धा लावणं कलम लावणं खूप गरजेचं आहे. त्या कुटुंबाला माहिती देणं म्हणजे तपास काय चालला आहे या तपास अधिकाऱ्यांकडून सगळ्या यंत्रणेकडून संबंधित कुटुंबाला ह्या माहिती होणं खूप गरजेचं आहे आणि माहिती देणं हा त्यांचा अधिकार आहे, घेणं सुद्धा माहिती अधिकार आहे, तो पूर्ण तपास यंत्रणेने त्यांना दिला पाहिजे. त्यांचं तेही म्हणणं आहे की माहिती दिली जात नाही आहे. चार्जशीटवरती तपासावरती लक्ष ठेवण्यासाठी सरकारी वकिलांची खूप आवश्यकता आहे, ते सुद्धा तातडीनं नियुक्त सरकारनं केलं पाहिजे. नुसतं इथे येऊन घोषणा करून नाही चालणार, त्या लेकीबाळीला त्या कुटुंबाला न्याय नाही मिळणार तुम्ही नुसत्या घोषणाच केल्या. आता मोका लावतो म्हणलाय, त्याची प्रोसिजर सुरू आहे का? याचं उत्तर कुटुंबाला कोणी दिलंय का सरकारच्या वतीनं आत्तापर्यंत की हो आम्ही मोका लावतो बोललो तर आम्ही त्याची प्रोसिजर सुरू केली? हे कुटुंबाला आत्तापर्यंत कोणी बोललेलंच नाही.
मग कुटुंबाने विश्वास ठेवायचा कसा, न्यायाची अपेक्षा करायची कशी? पुन्हा कुटुंबाला असं तर बघावं लागणार नाही ना की सत्ता आहे आणि सत्तेतलेच आरोपी आहेत म्हणून हे सुद्धा प्रकरण दबलं, असं कुटुंबाला वाटायला नको. म्हणून या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तपास यंत्रणेनी कुटुंबाला सगळी माहिती देणं आवश्यक आहे आणि ती दिली गेली पाहिजे. हा तपास जसाच आता एस आय टी करते अशी माहिती मिळाली मला, आता माहिती नाही, तसं सी I डीनं पण तपास केला पाहिजे. सी I डीनं पण खोलात जाऊन हा तपास केला पाहिजे की ही हत्या हत्या आहे की आत्महत्या आहे, हे सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि पोलिसांमार्फत सुद्धा तपास होणं गरजेचं आहे, कारण पोलिसांसुद्धा तितके बारकावे माहीत असतात. ही चर्चा आम्ही कुटुंबाशी केली आणि सरकारला सुद्धा ही मागणी करतो की तातडीनं जे कुटुंबाचं म्हणणं आहे ते पुन्हा एकदा ऐकून घ्या आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तपास करून योग्य न्याय या कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि ते फासावरती गेले पाहिजे, ही समस्त कुटुंबासोबत समस्त समाजाची इच्छा आहे.
Bureau report, S B N Marathi.